नमस्कार मित्रांनो, आज आपण आलतो गोटी बुद्रुकच्या मैदानावर आणि गोटी बुद्रुकच्या मैदानावर कोणकोणते बैल आलेत बघूया. चला तर मग. हा लारा पिन आलाय बघा मित्रांनो गोटी बुद्रुकच्या मैदानात. सोयवाडीकरांचा महाद्या आणि गजा पिन आलेत बघा गोटी बुद्रुकच्या मैदानात. वाजरचा साजन आणि कवाल पिन आलाय बघा मित्रांनो आजच्या गोटी बुद्रुकच्या मैदानात. घरणिकीकरांचा तांडव पिन आलाय बघा मित्रांनो आजच्या गोटी बुद्रुकच्या मैदानात. रेणावीकरांचा सोन्या पिन आलाय बघा मित्रांनो आजच्या गोटी बुद्रुकच्या मैदानात. दादा नमस्कार. कोणता बैल घेऊन आलाय आज?
सोन्या आहे रेणा.
गाव कुठलं?
रेणावी.
तुमचं नाव काय?
रघुनाथ गुजले.
रघुनाथ गुजले का? कुणा बरं आहे आज सोन्याचं नियोजन?
लेंगऱ्याचा सुलतान.
सुलतान बरं आहे का? शुभेच्छा तुम्हाला. हा मित्रांनो सोन्या पण आलाय बघा. चोराडीकरांचा शूटर पिन आलाय बघा मित्रांनो आजच्या गोटी बुद्रुकच्या मैदानामध्ये. गोटी बुद्रुकचीच गाडी आहे बघा मित्रांनो, खुर्दची छाब्या आणि नखऱ्या आणि लक्षा पिन आलाय बघा मित्रांनो आजच्या गोटी बुद्रुकच्या मैदानात. सावकार आणि राऊंडर पिन आलेत बघा मित्रांनो, रेनावीचेच आहेत आजच्या गोटी बुद्रुकच्या मैदानात. आंधळीकरांचा रुद्रा पिन आलाय बघा मित्रांनो आजच्या गोटी बुद्रुकच्या मैदानात. भोगावकरांचा काजू शेट पिन आलाय बघा आजच्या गोटी बुद्रुकच्या मैदानात. ऐनवाडीकरांचा बादल पिन आलाय बघा मित्रांनो. भैरव आणि बादल पिन आले आहेत बघा मित्रांनो, विट्याचेच आहेत हे पण. आंदरवाडीकरांचा महाराज पिन आलाय बघा मित्रांनो आजच्या गोटी बुद्रुकच्या मैदानात. देवीखिंडीवरून पक्षांनी बादशाह पिन आलेत बघा आजच्या गोटी बुद्रुकच्या मैदानात. आज दोघं पळणार आहे का? अमरापूरकरांचा हरण्या पिन आलाय बघा मित्रांनो गोटी बुद्रुकच्या मैदानात. इंदोलीचा मिर्झा पिन आलाय बघा मित्रांनो गोटी बुद्रुकच्या मैदानात. पक्षा पिन आलाय बघा मित्रांनो आजच्या गोटी बुद्रुकच्या मैदानात. विटेकरांचा सोन्या वजीर पण आलेत बघा मित्रांनो आजच्या गोटी बुद्रुकच्या मैदानात. मल्हार दा भैया नमस्कार. गाव कुठलं आपलं? बैलाचं नाव काय? आज मल्हारचं नियोजन कोणा बरं आहे? वजीर बरं का? वजीर कुठला? विट्यातला का? शुभेच्छा तुम्हाला. निवरीकरांचा स्वामी पण आलाय बघा मित्रांनो आजच्या गोटी बुद्रुकच्या मैदानात. निवरीकरांचा बुलेट पिन आलाय बघा मित्रांनो आजच्या गोटी बुद्रुकच्या मैदानात. घरनिकीकरांचा छाब्या पिन मित्रांनो आलाय बघा आजच्या गोटी बुद्रुकच्या मैदानात. पोसेवाडीचा छाब्या आणि रायबान पिन आलेत बघा गोटी बुद्रुकच्या मैदानात. घाणनकरांचा प्रिन्स पण आलाय बघा मित्रांनो आजच्या घरणी गोटी बुद्रुकच्या मैदानात. चिंचणी मंगरूळचा सोन्या पिन आलाय बघा मित्रांनो आज गोटी बुद्रुकच्या मैदानात. चिंचणी मंगरूळकरांचा नखऱ्या पिन आलाय बघा. नमस्कार दादा, आज नियोजन कुणाचं आहे नखऱ्यावर?
मंगेश ओवाळे.
मंगेश ओवाळे ओवाळेच. शुभेच्छा तुम्हाला. वांगीकरांचा चंदर पिन आलाय बघा मित्रांनो आजच्या गोटी बुद्रुकच्या मैदानात.
गाव कुठलं आपलं?
पोसेवाडी.
कोणकोणते बैल घेऊन आला आज?
हे छबे आणि ते रायबान.
आज घरचीच गाडी पळणार आहे का?
हा, घरचीच पळणार आहे.
शुभेच्छा तुम्हाला. विट्यावरून दचकाने चेंडू पिन आलेत बघा मित्रांनो आजच्या गोटी बुद्रुकच्या मैदानात. येरवळीचा राणा आणि सोन्या पिन आलेत बघा मित्रांनो आजच्या गोटी मैदानात. आज दोघांची गाडी आहे का? बजरंग आणि लारा पिन आलाय बघा गोटी बुद्रुकच्या मैदानात. कलेडोनकरांचा चेतक पिन आलाय बघा मित्रांनो गोटी बुद्रुकच्या मैदानात. जीव आणि माऊली पण आलेत बघा विट्यावरून आजच्या गोटी बुद्रुकच्या मैदानात. हा माऊली. हा नमस्कार, कोणता बैल घेऊन आला आज?
बुलेट.
गाव कुठलं?
देवराष्ट्र.
देवराष्ट्र. आजचं नियोजन कोणाचं आहे?
नियोजन आहे काय माहीत नाही, नियोजन करतात.
बरं बरं, शुभेच्छा तुम्हाला.
हां.
भिवघाटचा सुंदर आणि सर्जा पिन आलेत बघा मित्रांनो. भाग नाव काय आपलं?
निलेश गुजले.
गाव कुठलं?
भिवघाट.
कोणकोणते बैल घेऊन आला आज?
सुंदर आणि सर्जा.
सर्जा आणि सुंदर पिन घेऊन आलेत बघा मित्रांनो आजच्या गोटी बुद्रुकच्या मैदानात. शुभेच्छा तुम्हाला. बांबार्डेकरांचा रुद्रा पिन आलाय बघा मित्रांनो गोटी बुद्रुकच्या मैदानात. घैवडीचा सैतान पिन आलाय बघा मित्रांनो आजच्या गोटी बुद्रुकच्या मैदानात. सोन्या पिन आलाय बघा मित्रांनो आजच्या गोटी बुद्रुकच्या मैदानात. भरत जाधव यांचा. डोराळ्याचा लाल्या आणि मारी भाई पिन आलेत बघा आजच्या गोटी बुद्रुकच्या मैदानात. वीर आणि छोटा बकासूर पिन आलाय बघा मित्रांनो आजच्या गोटी बुद्रुकच्या मैदानावर. दादा, बकासूर गाव कुठलं?
कानरवाडी.
कानरवाडीचा बकासूर आहे बघा. निमसोडचा पिस्टनराव पिन आलाय बघा गोटी बुद्रुकच्या मैदानात. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज पिस्टनचा पैरा कोणसोबत आहे?
बाजी.
बाजासोबत आहे का? शुभेच्छा तुम्हाला. गळगेवाडीकरांचा बाजा पिन आलाय बघा मित्रांनो आजच्या घरनी गोटी बुद्रुकच्या मैदानात. ढोराळ्याचा बावऱ्या पिन आलाय बघा मित्रांनो गोटी बुद्रुकच्या मैदानात. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुणा बरं आहे आज बावऱ्याचं नियोजन?
नियोजन आहे हे.
वडीकरांचा शंभू पिन आलाय बघा मित्रांनो आजच्या गोटी बुद्रुकच्या मैदानात. शंभू आणि गुरु पिन आलेत बघा आजच्या खरसुंडी मैदानात. भया नमस्कार. गाव कुठलं आपलं? आज कुणा बरं आहे नियोजन? घरचीच गाडी आहे का? शुभेच्छा तुम्हाला. आज मित्रांनो घरचीच गाडी पाहणार आहे बघा. पतंग आणि विठ्ठल पिन आलेत बघा आजच्या खरसुंडी मैदानात. म्हसवडकरांचा रुद्रा पिन आलाय बघा मित्रांनो खरसुंडीच्या मैदानात. मांडवे माळशिरसकरांचा सुंदर पिन आलाय बघा गोटी बुद्रुकच्या मैदानात. माळशिरसकरांचा सर्जा पिन आलाय बघा गोटी बुद्रुकच्या मैदानात. सर्जा.